नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर रेल्वेचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एक व्यक्ती ए व बी हे अंतर 40 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला व परत येताना वेग 50% वाढविला तर संपूर्ण प्रवासातील आपल्याला सरासरी वेग कितीचा आहे? मुलांनो, सरासरी वेग मला काढायचा आहे. जाण्याचा जो स्पीड आहे मुलांनो तो 40 किलोमीटर प्रति तासाचा आहे आणि परत येताना त्यांनी 50% स्पीड वाढवला, म्हणजे याचा अर्थ जो 40चा स्पीड होता मुलांनो किलोमीटर प्रति तासामध्ये त्याच्या 50%, 40च्या 50% किती असतात मुलांनो? 40च्या 50% म्हणजे अर्धे. म्हणजे या ठिकाणी त्यांना स्पीड कितीने वाढवलाय मुलांनो? 20 किलोमीटर प्रति तास याने काय झालं, स्पीड वाढवलाय. म्हणजे जो आपला नवीन वेग आहे आता तो कितीचा झालेला आहे मुलांनो? परत येताना पहिला 40चा आणि वाढवलेला 20, म्हणजे याचा अर्थ 60 किलोमीटर प्रति तास हा आपला आता येतानाचा स्पीड असेल. नवीन वेग म्हणजे कोणता मुलांनो? येतानाचा वेग. कोणता वेग आहे आपला हा? येतानाचा वेग. मुलांनो जाण्याचा वेग आपला 40चा आहे आणि येण्याचा वेग आता किती झालाय? 60चा झालाय. तर संपूर्ण प्रवासातला मला सरासरी वेग काढायचा आहे. मुलांनो मग आपल्याकडे एक फॉर्म्युला असतो, जर मला सरासरी वेग काढायचा असेल तर फॉर्म्युला असा आहे, 2 गुणिले जातानाचा वेग गुणिले त्याला येतानाचा वेग घ्या आणि भागिले जातानाचा वेग अधिक येतानाचा वेग यांची काय करायची मुलांनो, बेरीज करायची आहे, जातानाचा आणि येतानाचा वेग. तर पहा मग आता काय करायचं, 2 गुणिले जातानाचा स्पीड आहे आपला 40चा गुणिले येतानाचा स्पीड आहे मुलांनो 60चा आणि खाली जाताना आणि येतानाचा वेगाची बेरीज करा. 60 आणि 40 किती होतात मुलांनो? 100. 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल झाला, बे चौक 8 आणि 8 सख 48, म्हणजे याचा अर्थ सरासरी वेग हा 48 किलोमीटर प्रति तास आलेला आहे. अशा प्रकारे सोडवायचं.